सूचनेनुसार आज 2023-24चा सुधारित अर्थसंकल्प तसेच 2024-25च्या मूळ अर्थसंकल्पाला संकल्पीय बोलवलेला आहे. सर्वप्रथम मी सरांचं, आपल्या सर्वांच्या वतीने, सर्व विभाग प्रमुखांच्या वतीने सरांचं स्वागत करतो.
सुटकेस.
आपण
असं दाखवते रिपोर्ट.
Yes.
जरा ॲडिशनल पैसे किती आहे?
सर.
लॉक लावले.
133 कोटी 133.
नंबर.
लॉक झाल्यावर कसं होईल त्याला?
नगररचना विभागातर्फे दिनांक 1 एप्रिल 2023 पासून महानगरपालिकेच्या विकासासाठी देण्यात येणारे बांधकाम BPMS online त्यामुळे महानगरपालिकेचा महसूल वाढण्यासाठी मोठी मदत होईल. गुंठेवारी कायदा अंतर्गत वसुली. गुंठेवारी कायदा अंतर्गत मालमत्ताच्या नियमित धरण्यात आले. पाणीपट्टी. या शहरातील नागरिकांना पाणी पुरवठा हा नैसर्गिक पद्धतीने होत नाही, यासाठी जायकवाडी धरणातून पाणी उपसा करून शहरात 65 कोटी रुपयापर्यंत रक्कम अदावी करायला लागते. तसेच भत्ते, कर्ज परतफेड यासाठी पाणी पुरवठा विभागावर वार्षिक 150 ते 155 कोटी खर्च करावा लागतो. या तुलनेत शहरातील वाणिज्यिक घरगुती तसेच जायकवाडीचे
एक मिनिट.
आज 6 मार्च 2024 रोजी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या 2023-24च्या सुधारित व 24-25च्या अर्थसंकल्प प्रशासक तथा आयुक्त या नात्याने आज सादर केलेले आहे आणि त्यामध्ये 2024-25च्या अर्थसंकल्प यावर्षी जनतेचं बजेट म्हणून आपण या ठिकाणी सादर केलेलं आहे आणि प्रामुख्याने त्यामध्ये जनतेचा विचार आणि तसेच अभिरूप सभा आपण घेऊन जे सन्माननीय माजी नगरसेवक असतील आणि माजी महापौर असतील आणि माजी आयुक्त जे या शहरामध्ये जे करावायचं होतं आणि असे सर्व संकल्प घेऊन या ठिकाणी समाविष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने सिटी फर्स्ट हा संकल्प घेऊन आपण केलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने पाणी पुरवठा योजना असेल, ड्रेनेज असेल, पाळीव प्राण्यांचा असेल, गार्डन असेल, म्युझियम असेल, Sports असेल, सर्व समावेशक आपण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळपास 4333 कोटीचं त्यामध्ये स्वउत्पन्न आणि तसेच राज्य शासनाचे, केंद्र शासनाचं अनुदान गृहीत धरून आपण 4333 कोटीचं, परंतु त्यामध्ये शिल्की बजेट आपण सादर केलेलं आहे. आणि 2024-25 हा आर्थिक वर्ष या शहरासाठी फार महत्त्वाचे वर्ष असणार आहे. त्यामध्ये नवीन DP plan असेल, 100% ड्रेनेज मुक्त असेल आणि तसेच 100% प्रत्येक घराला नळ जळ कनेक्शन आपण देण्याचा असेल आणि त्यामध्ये 24/7 पाणी आपण देण्याचा संकल्प असेल. त्यामध्ये गार्डन्स, ग्राउंड्स, Sports आणि दिव्यांग भवन असेल, असे विविध रीतीने नाविन्यपूर्ण असे प्रकल्प यावर्षी घेण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि मला खात्री आहे जनतेने त्यांचं कर्तव्य म्हणून त्यांची जे टॅक्स आहे ते वेळेवर आपण कर भरावा. वेळेवर कर भरणाऱ्यांना सप्ततारांकित कर धोरणही आपण घेतलेलं आहे. त्यामध्ये पहिल्यांदाच पूर्ण भारत देशामध्ये एक अशा पद्धतीचा 7 स्टार स्मार्ट सिटीजन म्हणून आपण कॉन्सेप्ट केलेला आहे. त्यामध्ये पर्यावरणपूरक योजना राबवणाऱ्यांना, सर्व मालमत्ताधारकांना 10% आपण मालमत्ता करामध्ये सूटही दिलेला आहे आणि नवीन मालमत्ता तयार होणाऱ्यांचा लोकांना करही आपण त्यामध्ये वाढ केलेली आहे. परंतु जुन्या जे काही घरं आहे त्यांना कुठलाही एकही रुपये आपण वाढवलेले नाही आहे. प्रत्येक वर्षी 10-15 हजार एवढं घर तयार होत असतं, तेवढ्या लोकांना नवीन टॅक्स रेट्स त्या लागू होतील, परंतु जुन्या लोकांना एकही रुपये आपण वाढ करण्यात आलेली नाही आहे. त्यामध्ये जवळपास 15 ते 20% नवीन कर्मचारी भरती करून महानगरपालिकेमध्ये एक फ्रेश रिक्रुटमेंट आपण केलेले आहेत. काही रिक्रुटमेंट बाकी आहे, तेही आपण पूर्ण करणार आहे. आणि या सर्व बजेट सादर करत असताना आणि माझा हा पहिला बजेट आहे आणि हा पहिला बजेट जेवढा आपण अपेक्षित केलेले आहे ते सर्व रूपांतरण करण्यासाठी आपण अहोरात्र आपण प्रयत्न करू, एवढंच मी या ठिकाणी जनतेला सांगू इच्छितो. त्यामध्ये आपण आधुनिक पद्धती वापर करणार आहे, टेक्नॉलॉजी वापर करणार आहे. स्मार्ट सिटीमध्ये GIS बेसची मॅप्स आहेत, त्या मॅप्स वापर करून जे अजून कराचे नेटवर्कमध्ये आलेले नाही आहे ते स्वतःहून यावा, जेणेकरून आपले पेनल्टी लागणार नाही. जर स्वतःहून न येता जर आम्ही शोधून जर घेतलं ते आपल्याला फार मोठ्या प्रमाणावर पेनल्टी लागणार आहे. त्यामुळे नागरिकांना आव्हान आहे की जर आपले मालमत्ता या शहरामध्ये आहे, ओपन प्लॉट आहे, ते तुम्ही स्वतःहून कर लावून घ्यावी असे मी नम्र विनंती करतो.